काल मी सुद्धा बच्चू कडू यांच्याशी त्या ठिकाणी संवाद साधला होता. दोन वेळा मी त्यांच्याशी बोललो होतो, जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो होतो. त्यांच्या काही मागण्या आहेत, मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये ते आता आहेत. मला वाटतं आज उद्यामध्येच हे त्यांचं आंदोलन आहे, जे उपोषण आहे हे संपेल. मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये लक्ष घालत आहेत, आमचे बावनकुळे साहेब लक्ष घालतात. काल आम्ही तिघेही त्या ठिकाणी म्हणजे मुख्यमंत्री महोदय तर आज मला वाटतं बोललेत, पण आम्ही आणि बावनकुळे साहेब आम्ही कालच त्यांच्याशी बोललो होतो. स्वतः बावनकुळे साहेब स्वतः भेटून सुद्धा आले त्यांना. लवकरच हे आंदोलन संपेल.
हो, आपण संकटमोचक.
घराला जे आता आपण दीड लाख रुपये देतो ते वाढवून द्यावे. आता ऑलरेडी सरकारने, आम्ही राज्य सरकारने निर्णय घेतलेला, आम्ही अडीच लाख रुपये आता आता एक लाख रुपयाची वाढ आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यांचं काही जे कर ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आम्ही वसुलीची अट टाकलेली होती की बाबा तुम्ही एवढी वसुली केली पाहिजे गावातून, मग घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, त्यातून त्यांना माफी द्यावी, त्यांच्यावरती जबरदस्ती लादू नये असं त्यांचं म्हणणं होतं. काही अंशी ते खरंही आहे, पण वसुली झाली पाहिजे. आता वसुलीच होणार नाही ग्रामपंचायतमध्ये तर मग पैसे येतील कुठून ग्रामपंचायतला पण. म्हणून अशा काही तांत्रिक गोष्टी आहेत, पण मला वाटतं त्यातून निश्चित मार्ग निघेल. आकृती बंधाचा विषय होता, तोही ते माझ्या त्याच्यामध्ये काल चर्चा झाली. असे तीन चार विषय त्यांचे आहेत, मला वाटतं निश्चित त्याच्यावर तोडगा निघेल आणि उद्या परवापर्यंत उद्यापर्यंत परवापर्यंत त्यांचं आंदोलन. आता त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली काय नाही मला माहीत नाही, ते अजून कोणालाच माहीत नाही आहे. आता कुठल्या विषयावर झाली हे आपल्याला माहीत नाही आहे, पण आता त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते ते त्यांच्याशी बोलतायत. आता तो जो निर्णय घेतला तो मला मान्यच आहे, स्वागतार्हच आहे. त्यामध्ये आम्हाला काही टीका टिप्पणी करण्याची कुठली आवश्यकताच नाही मला असं वाटतं. आले तरी स्वागत आहे, नाही आले तर आम्ही लढणारच आहोत. नाही, शिवसेनेची आमची युती ही काही आजची नाही आहे, ही पस्तीस वर्षापासूनची आमची त्यांची युती आहे, ही वस्तुस्थितीच आहे. याच्यात काही ते काही चुकीचं बोलले मला असं वाटत नाही. अजितदादांची आमची युती ही आता झालेली आहे, आपणही बघतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शिवसेना आणि आम्ही, कारण आता खरी शिवसेना म्हणजे एकट्याच चिन्हाची शिवसेना आहे, हे कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे. चिन्ह त्यांच्याकडे, नाव त्यांच्याकडे आहे, सर्वच त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांच्या आमच्या विचारामध्ये साम्यता आहे, एक वाक्यता आहे, आमची त्यांची आयडिओलॉजी एक आहे. म्हणून मला असं वाटतं की उदय सामंत जे म्हणाले ते योग्य आहे. खूप मोठं नुकसान कालच्या परवाच्या त्या वादळी सगळा पाऊस जो पडला त्यामुळे त्याला चक्रीवादळासारखा प्रकार या ठिकाणी घडला. आणि खूप मी आता आमच्याकडे चार पाच गावांना जाऊन आलो, तालुक्यामध्ये सुद्धा, तिथे सुद्धा शेकडो घरांच्या वरची पत्र जी आहेत तीच उडून गेलीत, शेकडो झाडं कोलमडलीत, इलेक्ट्रिकचे पोल तारा सगळ्या कोलमडलेल्या आहेत, तुटून पडलेले आहेत, सगळे पोल वाकलेले आहेत शेकड्यामध्ये, आणि खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर केळी आपल्याकडे जास्त आहे, लिंबूच्या बागा आहेत, संत्रा मोसंबीच्या बागा आहेत, त्या मुळापासून सगळ्या उपटून गेलेल्या आहेत. केळीचं केळीचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये कालच मी मुंबईला असल्यामुळे विमान इथे उतरू शकलो नाही, कारण तिथे विमानतळावर सगळे दाणाखाण झालेली होती, त्यामुळे आम्ही आम्हाला त्यांनी विमान उतरू दिलं नाही, म्हणून मी आज सकाळी या ठिकाणी ट्रेनने आलो. आणि काल जिल्हाधिकारी, तहसीलदार, सर्व आमचे पदाधिकारी, अधिकारी, पदाधिकारी यांनी सर्वांनी पाहणी केलेली आहे. सगळ्यांना आता पंचनामे करण्याचे आदेश कालच तात्काळ त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. मला वाटतं आज बहुतांशी पंचनामे झालेले आहेत, उद्यापर्यंत ते सगळे संपतील आणि जी जी नियमानुसार मदत आहे ती शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तात्काळ दिली जाईल. यामध्ये जिल्ह्यामध्ये तीन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. एक जामनेर तालुक्यामध्ये दोन इतर ठिकाणी आहेत, तीन पाचोऱ्याला आहे. असे तीन लोकांचा मृत्यू या ठिकाणी झाड कोसळून माझ्याकडे झालेला आहे. अशा पद्धतीने जीवितहानी सुद्धा झालेली आहे. त्यांनाही नियमानुसार त्यांच्या नातेवाईकांना जी मदत आहे आम्ही ती तात्काळ देणार आहोत.
हो, पण बघायला गेलं तर पीक
भाऊ काही जे काही काही
नाही, मला वाटतं कालच नुकसान झालेलं आहे.
नुकसान भरपाई कमी.
आज उद्यामध्ये दोन्ही सगळे पंचनामे संपतील. मी स्वतः लक्ष घालून आहे. मला वाटतं कुठे असं होणार नाही आठ दिवस पंचनामे चाललेत, सात दिवस पंचनामे चाललेत, असं अजिबात होणार नाही. आज आणि उद्यामध्ये सगळे पंचनामे संपतील आणि जी काही मदत असेल नियमानुसार किंवा विम्याची असेल ती शेतकऱ्यांना दिली जाईल.
भाऊ जे घर घरांचे पडझड झाली भाऊ, बरेचसे कुटुंब जे आहेत की ते आज संसार सगळा रस्त्यावर आलेला आहे, त्यांना घरात काहीच करता येत नाही, त्यांना तातडीची काही व्यवस्था राहण्याची किंवा खाण्यापिण्याची व्यवस्था झाली.
निश्चित मी सांगितलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी अशी आवश्यकता असेल तिथे शाळेमध्ये किंवा कुठली व्यवस्था असेल त्या ठिकाणी मोठा हॉल असेल, आता आपण मोठे डोम सगळ्या गावात बांधले तिथे त्यांना थांबण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आपण, पण बहुतांश ठिकाणी अशी कुठली मागणी नाही आहे की आम्हाला राहायला जागा नाही म्हणून, असं कुठे नाही आहे. क्वचित कुठेतरी असेल तर मला माहीत नाही, पण कोणालाही असं उघड्यावर राहा, कुठेही जा असं करता येणार नाही, आम्ही सांगणार नाही. त्यांची सगळ्यांची व्यवस्था जी जी आवश्यक असेल ती.